नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, निशा's होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण नवरात्री स्पेशल आपले जे शेंगदाणा लाडू असतात ना, ते शेंगदाणा ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहोत आपण. तर आता आपण बघू त्यासाठी लागणारं साहित्य आणि कशा पद्धतीने बनवतात त्याची प्रोसिजर. आपण आहे ना सगळे इथं लागणारं साहित्य, जे लागणारं साहित्य आहे ना सगळं इथं आपण घेतलेलं आहे. आणि म्हणजे काय काय सामान त्याला लागणार, काय काय साहित्य लागणार आहे ते सर्व आपण इथं घेऊन ठेवलं आहे. चला मग आता आपण बनवायला सुरुवात करू. हा आपण गूळ घेतलेला आहे, जास्त काळा पण नाही घेतला आहे आणि जास्त असा येलो पण नाही घेतला आहे. आणि ना हा हे आपलं सनफ्लावर शीट आहे ते पण घेतलं आहे. आणि इथं अक्रोड आहे, अक्रोड घेतलेले आहे. इथं बदाम आहे आणि इथं आपले पिस्ता आहे. हे बघा, खूपच छान पिस्ता भेटलेला आहे, तो घेतलेला आहे. आणि इथं आपले वेलदोडे आणि एक जायफळ आहे ते पण घेतलेले आहे. इथं काजू घेतले आणि इथं आपले तीळ घेतलेले आहे. सफेद म्हणजे जे गावठी तीळ असतात ना, एकदम सफेद पण नाही आहे, असे थोडेसे पिवळेसर असतात, तर ते तीळ इथं यूज करायचे आहेत आपण. आणि इथं आपले 2 किलो शेंगदाणे आहेत, हे बघा. आणि हे आपण नवरात्री स्पेशल त्यासाठी बनवत आहे. तर तुम्हाला जर आहे ना ह्या एवढं मी एवढं सामान घेतलं आहे, ते सगळं एवढे पदार्थ जे घेतलेत ना त्याच्यामध्ये ना हे जे ड्रायफ्रूट जे घेतलेत ना ते तुम्हाला जर याच्यातनं स्किप करायचे असेल तर तुम्ही करू शकतात. आणि हवं तर तुम्हाला नुसते गूळ आणि शेंगदाण्याचे बनवायचे तर ते पण तुम्ही बनवू शकतात. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला जर उपवासाला वगैरे जर नसतील बनवायचे तर याच्यामध्ये तुम्ही ना ते आपल्या असे चॉकलेटी कलरच्या येतात ना आळशी, तर ते आळशी यूज करा. एकच नंबर, खूप छान होते आणि शरीरासाठी आपल्या तर अप्रतिम. मी काय करणार आहे, इथे आहेत ना हे काजू आणि बदाम आणि आपले हे पिस्ता, तर हे आहेत ना मी ह्या किसणीने आहे, हे बघा, ह्या किसणीने ना असे बारीक बारीक कापून घेणार आहे. तुम्हाला जर तुम्ही जर घरी बनवत असाल तर तुम्ही हे कापून न घेता येत ना डायरेक्ट फ्राय करा तुम्ही तुपामध्ये आणि फ्राय करून आणि ते तुम्हाला हवे तसे दळून घ्या. आणि जर तुम्हाला म्हणजे दिसायला जर काही तुमचा प्रॉब्लेम नसेल तर, पण इथं कसं आहे माहिती आहे का, माझा बिझनेस आहे, माझ्या बिझनेसमध्ये कसं आहे, जो दिखता है वही बिकता है. तर मला आहे ना ते म्हणजे मला स्वतःलाच मला आहे ना बघायला आवडतात, म्हणजे मला जी गोष्ट बघायला आवडते, जी मला पदार्थ बघायला आवडतात ना ते मला खायला पण आवडतात. तर मी माझा विचार करून आणि मी हे बनवत असते. त्यासाठी ना थोडा वेळ जरी लागला तरी चालेल, पण मी हे ना मस्त छान असे बारीक किसून आणि त्याचे बारीक स्लाईड करून घेत असते. तर तुम्हाला पण तसे करायचे तर करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट पण दळून घेऊ शकतात, तर त्याच्यामध्ये तुमचा वेळ वाचणार आहे. तर इथे मला मी नेहमी मला वेळाचं, मला भरपूर वेळाचं महत्त्व आहे, म्हणजे भरपूर कामं असतात, पण तरी पण आहे ना हे ना बनवताना मी थोडासा वेळ घेतेच. हे पदार्थ असे असतात ना की त्याला जरा वेळ बघूनच बनवायचे असतात. तर त्यासाठी आता मी हे तिन्ही ना हे सर्व त्याची बारीक स्लाईड करून घेणार आहे. आणि हे आहेत ना हे आता आपल्याला भाजून आणि तुपामध्ये भाजून घ्यायचे हे. तर या आधी तुम्हाला हे मी बारीक करून दाखवते. इथे मी असे बारीक बारीक स्लाइस करून घेतले बघा, याचे पण बदामचे पण.
आणि हे आपले पिस्ता एकच नंबर छान होतं हे आणि टेस्टी पण लागतं आणि दाताखाली आल्यावर अप्रतिम एकच नंबर मस्त लागतात. आणि आता इथेच ना आपण गॅस चालू करून घेतला आहे. आधी आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. आधी आपण व्यवस्थित छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. हे वेळ लागतो इथं शेंगदाणे भाजायला, थोडं कमी गॅसवर भाजायचे, जास्त फुल गॅसवर नाही भाजायचे. तर हे शेंगदाणे आहेत ना मी व्यवस्थित दुकानामधनं आणून आणि ते निसून वगैरे घेतलेले ते बघा, बघू शकता. तर हे आपल्याला इथं भाजून व्यवस्थित व्यवस्थित खरपूस भाजायचे आहेत, थोडे थोडे घ्यायचे आणि छान असे याच प्रकारे आपण आता हे सगळे शेंगदाणे असेच भाजून घेणार. शेंगदाण्याचा आवाज बघा, असा फुटल्याचा आवाज येतो, असा चटचट असाच आवाज निघाला पाहिजे आणि असे छान खरपूस भाजले पाहिजे. तर असे असे आता सर्व शेंगदाणे आपल्याला असेच मस्त खरपूस भाजून घ्यायचे. थोडा वेळ लागतो पण ठीक आहे, त्याच्याशिवाय ना चवदार लागत नाही असे, त्याच्यामुळे आणि खराब पण होत नाही. मेन म्हणजे तुम्ही महिनाभर पण ठेवा, 2 महिने पण ठेवा, ते लाडू ना खौट वगैरे लागत नाही. छान असे खरपूस व्यवस्थित भाजले तर मस्त असे तडतडले पाहिजे, फुटले पाहिजे. बघ कसं फुटण्याचा आवाज येतो, तर तो आवाज आला पाहिजे तर समजायचे की शेंगदाणे खूप छान आणि असे खरपूस भाजले. हे बघा, खूप छान असे खरपूस भाजले गेले आणि हे चवीला एकदमच मस्त खूप छान लागतात. करून बघा तुम्ही, हे वापरून बघा कधी, खूप एकदम याची ना टेस्ट एकच नंबर लागते, खूप मस्त लागते, खाऊन बघा. तूप घालून घेतलंय थोडंसं आणि हे स्लाइस करून ठेवले आहेत ना आपण बदाम आणि हे काजू आणि आपला पिस्ता, हे सर्व एकत्रच करणार आहेत मी. हे बघा, जास्त काळे नाही करायचे आहेत हे, कारण काय होतं आपण पातळ पातळ कापलेले आहेत ना तर ते खूप पटकन असे जळले जातात, त्याच्यामुळे ना खूप पटपट पटपट असं आपल्याला भाजायचं आहे आणि खूप फास्ट ही प्रोसिजर करायची इथं. आणि छान असे गरम असे कुरकुरीत झाले की लगेच ते आपल्याला काढून घ्यायचे, म्हणजे यांचा कलर चेंज नाही झाला पाहिजे, कारण हे पातळ असे कापल्यामुळे ना खूप लवकर रोस्ट होतात ते, त्याच्यामुळे छान असं लक्ष देऊन करायचं आहे त्याला. आणि जर तुम्हाला दळून घ्यायचे असतील ना तर हे दळायच्या आधीच तुम्ही ना असे थोडंसं तूप टाकून आहे ना थोडेसे असे भाजून घ्यायचे छान मस्तपैकी खरपूस, आणि नंतर मग तुम्ही ते ना दळून घ्यायचे. हे बघा, थोडंसं भांडं कमीच ठेवायचं आहे आणि ना जास्त भरायचं नाही, कारण त्याला स्पेस राहत नाही अजिबात. मग दळतो तेव्हा हे वाढतं, म्हणजे जास्त फुगतं ते, त्याच्यामुळे थोडंसं ना मिक्सरचं भांडं कमीच ठेवायचं. आणि हे सर्व आपण हे शेंगदाणे आहेत ना असे दळून घेणार आहेत जाड बारीक आपण. हे सर्व असे जाड बारीक, लई असे जाड पण नाही ठेवलेत, असं सर्व मी हे दळून घेतलेत शेंगदाणे.
मस्त झाले. आणि ना साल जर तुम्हाला काढायचं असेल तर काढू शकतात, पण येत ना मी साल कधीच काढत नाही शेंगदाण्याचं, यासाठी नाही काढत, पहिली काढायची मी, पण आता मला माहिती झालं आहे की ते शेंगदाण्याच्या सालामध्ये किती प्रोटीन आहे, किती आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे, त्याच्यामुळे मी बिलकुल हे साल काढत नाही. या सालमध्ये आहेत ना फायबर खूप मोठ्या प्रमाणात येतं, आपल्याला याच्यात खूप फायदा होतो आपल्याला, त्याच्यामुळे ना साल कधीच काढायचं नाही, फक्त शेंगदाणे जास्त काळे होऊ द्यायचे नाही, म्हणजे लाडूचा कलर आहे ना फारसा असा चेंज काही होत नाही. तर तुम्हाला जर तरी पण जर तुम्हाला काढायचे असेल साल तर तुम्ही काढू शकतात. हे बघा, हे सर्व शेंगदाणे आपण असे दळून घेतलेत ना. आता याच्यामध्ये ना दळून घेतल्यानंतर हा गूळ 2 किलो शेंगदाणे आणि त्याच्यासाठी मी ना हा 1 किलो गूळ घेते, म्हणजे 1 किलो थोडासा वरती आहे, 1.25 किलो धरून चालायचा. तर तुम्हाला कितपत गोड पाहिजे, कितपत फिक्कं पाहिजे त्यानुसार तुम्ही गूळ यूज करू शकता. तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर साखर पण टाकू शकतात, पण माझ्या मताने तुम्ही ना ह्या गूळ आपल्या ह्या शेंगदाण्याच्या लाडूमध्ये ना साखर थोडी पण यूज करू नका, गुळच यूज करा. खूप शरीरासाठी फायदेशीर पण आहे आणि त्यांनी रक्त वगैरे गुळ शेंगदाणे जर खाल्ले तर रक्त पण वाढतं, त्यासाठी ना तुम्ही इथे गुळच यूज करा. आता हे परत मी दळून घेते, घे इकडं चलते. आता हे परत दळायला घ्यायचं आहे आणि हे बघा मिक्सरमध्ये असं थोडं थोडं भरायचं आहे. आणि हे एकजीव केल्याने काय होतं, ते मिश्रण सर्व एकत्र होतं आणि आपले लाडू बांधायला पण आहे ना मदत होते चांगली. तर हे असं दळून घ्यायचं. बघा मी हे असं सर्व दळून घेतलंय. तर ह्याच प्रकारे ना सर्व मी हे डबल हे मिश्रण दळून घेणार आहे आता गूळ घातल्यानंतर. हे बघा, हे सर्व मिश्रण आहे ना मी आता हे गूळ घातल्यानंतर सगळं असं दळून घेतलेत. पण हे बघा बिलकुल काळा वगैरे दिसत नाहीये, तर याला सालीचा काहीच प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही ना साल तर शक्यतो काढूच नका तुम्ही शेंगदाण्याची साल, कारण आपण भाजतानीच एकदम खरपूस भाजून घेतले, त्याच्यामुळे ते आहेत ना असे जळल्या वगैरे गेलेले नाहीत, काळे झालेले नव्हते शेंगदाणे, त्याच्यामुळे त्याचा कलर वगैरे काही चेंज होत नाही. पण खूप पौष्टिक आहे हे साल, ते आपण नाही काढले पाहिजे. आणि आता आपण हे जे राहिलेलं होतं ना आपलं ड्रायफ्रूट, तर हे ड्रायफ्रूट आता आपण दळून घेऊ. आता हे जे बाकीचे तर आपण हे डायरेक्ट टाकायसाठी भाजून घेतलेत आणि आता हे दळून घ्यायचे. बघा मी आता मिक्सच दळते आहे, कारण की एवढे खरपूस भाजले गेलेत ना ते एकदम छान दळले पण जाणार आहेत. तर सर्व मी आता एकाच मिक्सरमध्ये दोन्ही पण सनफ्लावरच्या बिया आणि आपला अक्रोड हे दोन्ही पण दळून घेते. हे बघा आपले जे सनफ्लावरच्या बिया आणि जो आपला अक्रोड होतात ना ते छान असं दळून झाले ते बघा. तर ते याच्यामध्ये आता मी हे सर्व घालून घेते.
हे बघा, हे आपण आहे ना असं याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि जे आपण आता <coughs> बाकीचे ड्रायफ्रूट ते भाजून आणि हे करून ठेवले होते तीळ वगैरे ते पण याच्यामध्ये आपण आता घालून घेणार आहे. बघा, कलर त्याचा चेंज वगैरे झालेला नाही, त्याच्यामुळे एवढं छान दिसतंय ना, खूपच मस्त. सर्व असे याच्यातनं काढून घ्यायचे. आणि आपण जे वेलदोडे घेतलेले होते ना ते वेलदोड्याची पूड करून घेतलीत मी. ही छोटीशी वाटी आहे आणि वाटीचा जर अंदाज नाही आला तर हे चम्मच आपले पोहे खायचे, तर हे 2 चम्मच आहे पावडर, तर तेवढे याच्यामध्ये मी घालून घेते. आणि इथे आहेत ना आता गूळ जर आला तर तिथे आपलं जायफळ येतच आणि जायफळाने एकच नंबर गुळाच्या वस्तूंना चव लागते. तर हे बघ, जास्त नाही घालायचं आपल्याला, इथं खूप स्ट्रॉंग नाही करायचं आहे, कारण मग त्याची टेस्ट बिघडली जाते, चांगलं नाही लागत. तर थोडंसं आपल्याला किसून घालायचं आहे, अर्धसुद्धा नाही घालणार आहे आपण इथं. फक्त एक टेस्ट असते त्याची ना हलकीशी, ती टेस्ट आपण इथं ठेवणार आहे याची. तर हे बघा, आधी पण हे मी यूज केलेलं होतं पहिल्या लाडूंना आणि आत्ता पण काही यूज केलेत. तर इथे एवढंच घालून घेणार आहे मी. आणि हे सगळं आहेत ना छान असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना लाडू पण बांधायला सोपे जातात आणि सगळं सगळीकडे लागतं. हे जे आपण जे सर्व घालून घेतलेत ना याच्यामध्ये ते सगळ्या लाडूमध्ये लागलं जातं एकदम व्यवस्थित. म्हणून आहेत ना ही प्रोसिजर एकदम छान. हे बघा, एकदम छान असं मिक्स करून झालं ना की टेस्ट याची ना काळजी घ्यायची हा, एकदम मस्त असं सगळं जे कालवतो आपण बाकी हे सर्व टाकलेत ना त्याच्यामध्ये लास्टला आपलं वेलदोड्याची पूड वगैरे आणि आपण जे जायफळ किसून घेतले ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागला तर लागू द्या, पण आहे ना हे मस्त मिक्स करून घ्या, म्हणजे ना सगळीकडे लागलं जातं आणि त्या लाडूंची टेस्ट पण आहे ना एकच नंबर लागते, खूप भारी. बघा, तर अशा प्रकारे सगळं तुम्ही पण मिक्स करून घ्या. मी मिक्स करून आणि आता डायरेक्ट आहे ना हॉलमध्ये आली आहे. हॉलमध्ये यासाठी आली आहेत ना की याला आता बांधायला थोडासा वेळच लागणार आहे आपल्याला आणि पाय इतके दुखतात ना किचनवर उभं राहून, त्यासाठी मी मस्त अशी बसून घेतले व्यवस्थित आणि आता इथं लाडू बांधायला सुरुवात करते. तर तुम्ही पण तसंच करा, छान सगळं व्यवस्थित किचनवरती करून घ्या आणि मस्त मांडी घालून जरी बसलात खाली तरी काहीच हरकत नाही, छान असं कम्फर्टेबल वाटतं आणि व्यवस्थित लाडू होतात. हवे तसे छोटे मोठे आपल्याला जसे पाहिजे तसे बनवून घ्यायचे. हे बघा, हा मी थोडासा आहे ना मोठाच बनवला आहे, हे बघा. आणि होतात पटपट होतात, त्याला काही असं जास्त वेळ लागत नाही, पण थोडेसे असे दाबून वगैरे ज्यांना लाडू बांधायची टेक्निक असते ना ते बरोबर बांधतात. हे बघा, जास्त काही त्याला असं तूप वगैरे पण लागत नाही जास्त. आता तुम्ही बघितलं असेल इथं बनवताना मी फक्त तूप आहे ना इथं हे ड्रायफ्रूट वगैरे भाजण्यासाठीच यूज केले, जास्त असं काही त्याच्यामध्ये तूप वगैरे घातलं नाही, लागतच नाही त्याला जास्त तूप.
या माणसाचं काय फोन येऊ राहिला गं.
घ्या आता समोरून असं. हे बघा, आपले सर्व लाडू आता इथं तयार आहे. खूपच छान झाले. हे बघा, जास्त गोड पण नाही आहे आणि जास्त फिक्के पण नाही आहे. एकच नंबर लाडू झाले, खूपच मस्त. आणि हे जे आपण असं एकदम खरपूस भाजून घेतलं ना, एकदम क्रंची आणि एकदम छान लागतंय, खूपच मस्त. बनवून बघा आणि कसे झाले आहेत ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि तोपर्यंत खात राहा, पाहत राहा आणि हेल्दी राहा.